अं, काय सांगाल, आज सोनी मराठीच्या सगळ्या नायिका, खलनायिका एक वेगळ्या रूपात प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. सो एकंदर काय सांगाल?
फर्स्ट ऑफ ऑल तर अ, मी खूप एक्सायटेड आहे, कारण की काय मी ह्या लुकमध्ये तुम्हाला दिसते तसंच मी पण स्वतःला ह्या लुकमध्ये पहिल्यांदाच बघितलंय. मला तुम्ही फक्त वर्दीत बघतात आणि मी स्वतःला फक्त वर्दीतच बघते. सो मला खूपच छान वाटतंय. माझ्या आतल्या काय म्हणतात लाईक फेमिनाइन अर्ज हॅपी. आणि बाकी ऑफकोर्स त्या आता खूप सुंदर सुंदर तयार झाल्यातच आहेत. त्यांना भेटून त्यांच्याबरोबर मंगळागौर खेळ खेळायचे ह्या विचारांनी आणि रिहर्सल करून डान्स करायचं, ह्या सगळ्यांनी खूप एक्सायटेडच आहोत आम्ही. सृष्टी?
जसं की म्हणाली, आजूबाजूला इतकी ब्युटी आहे की मी अशीच आहे <laughs> आणि छान वाटतंय. तुम्ही पहिल्यांदाच बसुंधराला ह्या लुकमध्ये बघाल. अं, मी मराठी प्लस बंगाली फ्युजन केलं आहे. सो I hope तुम्हाला आवडेल.
येस, हो हो हो. प्राजक्ता?
नक्कीच सगळ्या गोड दिसतायत. फक्त नायिकाच नाही तर खलनायिका सुद्धा बी असल्या कडक दिसतात ना, खूप गोड दिसतात आणि अ, मज्जा येणार आहे, धमाल होणार आहे, मस्ती तुमच्यासाठी ट्विस्ट म्हणजे अ, खूप इंटरेस्टिंग पार्ट्स असणार आहेत काय काय जे तुम्हाला खूप आवडतील आणि ते आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला बघायलाच आवडेल असं मला वाटतंय. त्यामुळे तुम्ही बघत राहा Sony Marathi.
येस, खूप खूप छान वाटतंय. एक्साइटमेंट तर खूप आहे, कारण का अ, एरवी आम्हाला असा वेळ मिळत नाही कोणाला भेटण्यासाठी आणि आता या निमित्ताने सगळे, सगळ्या नायिका, सगळ्या खलनायिका आम्ही एकत्र आहोत आणि सगळ्या आता म्हणतातच आहेत की सगळ्या खूपच गोड दिसत आहेत, कोणालाच दृष्ट लागू नये, सगळ्या खूप गोड दिसत आहेत.
हो.
आणि मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी आम्ही जेवढ्या उत्सुक आहोत तेवढेच याच्यामध्ये जे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत ते बघण्यासाठी तुम्ही पण उत्सुक असणार आहात याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे बघायला विसरायचं नाहीये आपला Sony Marathi वर.
हॅलो,
तुला कसं वाटतं?
कसं वाटतंय काय?
अरे अ, मला खूप बरं वाटतंय की आपण सगळ्या जणी फक्त लेडीजच आहोत आणि अ, माझा लास्ट महासंगम मिक्स मिस झाला होता, पण आता सगळ्या जणी आहोत आणि आपण फक्त हेच नाही तर सगळे विलन्स जे आहेत तेही आहेत आपल्यासोबत.
हो.
सो असा ऑल लेडीज कार्यक्रम हा आहे, सो मजा येते.
तर सगळ्यांचं सगळं बोलून झालंच आहे, त्यामुळे खरंच खूप धमाल येते आणि खूप असा जोश आहे सगळ्यांच्यात. सगळ्यां सकाळपासून साडेसहा वाजल्यापासून आम्ही आणि आता दोन दिवस आम्ही तोच जोश कायम ठेवणार आहे आणि तुम्ही बघालच किती छान आमचा महासंगम होईल.
कंटिन्यू करणार आहे. हो हो.
हा मंगळागौरीचा जागर कधी पाहायला मिळेल प्रेक्षकांना?
सो तुम्हाला अ, मंगळागौरीचा महासंगम येत्या अकरा तारखेला म्हणजेच अकरा ऑगस्टला संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून आपल्या सोनी मराठीवरती बघायला मिळेल.
अकरा ऑगस्ट. अकरा ऑगस्टला Sony Marathi वरती पाहायला मिळणार आहे.